सत्याचा शोध घेताना अनेकदा संकटांशी सामना करणारे, तसेच समाजाच्या वेदना शब्दात मांडणारे आणि लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला बळकटी देणारे पत्रकारिता ही केवळ एक व्यवसाय नसून ती एक जबाबदारी, एक ध्येय, एक सामाजिक वृत्ती आहे. म्हणून स्वार्थ, दबाव आणि अडचणींवर मात करत निर्भीडपणे सत्य मांडण्याचे धैर्य जे पत्रकार दाखवतात तेच समाजासाठी दीपस्तंभासारखे असतात व अविरत प्रश्न विचारत राहणे, दुर्लक्षित घटकाचा आवाज बनणे आणि जनतेपर्यंत वास्तव पोहोचवणे हीच खरी पत्रकारितेची ओळख आहे. अशीच निर्भीड, प्रामाणिक आणि संवेदनशील पत्रकारिता जपणाऱ्या पत्रकारांची श्री नेमिनाथ जैन प्राथमिक शाळा नेहमी नगर चांदवड या शाळेच्या वतीने तसेच इच्छापूर्ती गणपती मंदिर येथील ट्रस्टचे शर्मा साहेब यांनी देखील शाल, फुल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ व पोलीस कर्मचारी यांच्या वतीने देखील छोटासा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे चांदवड नगर परिषद येथील नवनिर्वाचित थेट नगराध्यक्ष म्हणून विजयी झालेले वैभव बागुल व मुख्याधिकारी शिंगारे साहेब यांच्या हस्ते देखील एक छोटासा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे चांदवड देवळा मतदारसंघाचे विद्यमान आमदार राहुलदादा आहेर यांच्या पक्षाचे तालुका अध्यक्ष मनोजभाऊ शिंदे व इतर कार्यकर्ते यांच्या वतीने देखील पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील बातम्या आणि जाहिराती बघण्यासाठी Dj Maharashtra Newsला सबस्क्राईब व लाईक करा. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस, एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ. मुख्य संपादक देविदास जाधव.